नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या हे गुरुवार 22 फेब्रुवारी आणि या दिवशी आले आहेत gurupushyamrutyog. तर जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवार येतं तेव्हा gurupushyamrutyog हा तयार होत असतो आणि हा जो दिवस आहे ना, हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी केली जाते, महत्त्वाची कामं पूर्ण केली जातात, जेणेकरून त्या कामांमध्ये आपल्याला यश मिळतं. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मी, भगवान श्री हरिविष्णू आणि धनाचे देवता म्हणजे कुबेर देवता यांची पूजा करण्याची परंपरा आहे. असं म्हणतात की या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि यामुळे तिला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय हे केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी एक उपाय सांगणार आहे. आपल्याला या गुरुपुष्यामृत योगावरती तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, अडचणी, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या घरावरती कायम लक्ष्मी कृपा आणि गुरुकृपा ही कायम टिकून राहील आणि सोबतच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही सुद्धा टिकून राहील. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलं गेलं आहे. तुळस म्हणजेच लक्ष्मी मातेचं रूप मानलं जातं. तुळशीमध्ये लक्ष्मी मातेचं वास्तव्य असतं असं म्हटलं जातं आणि ज्या घरामध्ये तुळस ही खूप बहरलेली असते त्या घरावर लक्ष्मीची कृपादृष्टी असते असं मानलं जातं. ज्या घरामध्ये तुळशीचं रोप ठेवलं जातं त्या घरामध्ये सुख समृद्धी ही नांदत असते आणि आर्थिक संकटांपासून सुद्धा दूर राहते ते घर. यामुळे बघा, आपल्या घरामध्ये तुळस ही असायलाच हवी. वास्तूनुसार तुळशीचं रोप जे असतं तर ते वातावरण शुद्ध करत असतं, सकारात्मकता करत असतं आणि ध्यान सोबतच संरक्षणासाठी सुद्धा ते आपल्याला प्रोत्साहन देण्यासाठी महत्त्वाचं मानलं जातं. म्हणून आपल्या हिंदू धर्मात तुळशीला अत्यंत पवित्र झाड हे मानलं जातं. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गुरुपुष्यामृत योगावरती माता लक्ष्मीची पूजा करायची असते आणि साक्षात तुळस ही माता लक्ष्मीचंच एक रूप मानलं जातं. माता लक्ष्मीचं वास्तव्य जे असतं ना ते तुळशीमध्ये असतं आणि म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला सकाळी 7 वाजल्यानंतर ना हा उपाय करायचा आहे. एक तांब्याचा कलश घ्यायचा, कलशामध्ये तुम्हाला स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, थोडंसं गंगाजल तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे आणि यानंतर थोडंसं तुम्हाला एक चमचाभर कच्चं गाईचं दूध जे असतं ना ते तुम्हाला टाकायचं आहे. हळद आणि कुंकू त्यामध्ये तुम्हाला मिक्स करायचं आहे. थोड्याशा अक्षदा ज्या असतात, अखंड अक्षदा तुम्हाला त्यामध्ये टाकायच्या आहेत.
आणि हे जे पाणी आहेत ना, हे पाणी उद्या सकाळी आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. गुरुपुष्यामृत योगावरतीच करायचं आहे. गुरुपुष्यामृत योग हा सकाळी 7 वाजल्यानंतरनं लागणार आहे, म्हणजे 7 वाजून 5 मिनिटांनंतरनं, आणि त्यानंतर हे जल आपल्या तुळशीला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत आपल्याला हे जल अर्पण करायचं आहे. आणि यानंतर तुळशीलासुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. एक स्वस्तिकसुद्धा तुम्हाला या तुळशीच्या वृंदावनवरती काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं, त्याचा अर्थ कल्याण असा होतो. आणि यामध्ये अनेक देवतांचा वास असतो या स्वस्तिकमध्ये, त्यामुळेच लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा सुद्धा वास असतो आणि यामुळे हे स्वस्तिक तिथे काढायचं आहे. स्वस्तिकला सुद्धा हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. यानंतर तुळशीला 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. जागा असेल तर प्रदक्षिणा मारा, नसेल तुम्हाला तुळशीला प्रदक्षिणा मारायला जागा तर तुम्ही स्वतःभोवतीच या प्रदक्षिणा मारू शकतात. प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत तुम्हाला या प्रदक्षिणा घालायच्या आहे. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये जेवढ्या पण अडचणी असतील त्या अडचणी दूर करण्यासाठी आणि भाग्योदय होण्यासाठी, त्याचबरोबर नशिबात चांगले बदल घडण्यासाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होण्यासाठी, घरातली दरिद्री नष्ट होण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि हा पिठाचा दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. आणि हा दिवा तयार करताना म्हणजे कणिक मळल्यानंतर त्यामध्ये हळद घाला, म्हणजे थोडासा पिवळसर कलर त्या दिव्याला येईल. आणि या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, चिमूटभर हळद तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे. आणि हा दिवा तुम्हाला संध्याकाळच्या वेळी प्रज्वलित करून तुळशीच्या वृंदावनात किंवा तुळशीच्या मुळांपाशी तुम्हाला उत्तर दिशेला ठेवायचा आहे. उत्तर दिशा जी असते ना ती माता लक्ष्मीची दिशा मानली जाते. या दिशेला दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घरात प्रवेश करते, आपल्यावरती प्रसन्न होते आणि यामुळे तुमचं नशीब जे आहे ना ते चमकण्यासाठी, बदलण्यासाठी आपल्याला मदत होत असते. यामुळे असा संध्याकाळी एक दिवा आपल्याला आवर्जून लावायचा आहे, कणकेचाच दिवा लावायचा आहे आणि सकाळी अशा पद्धतीने आपल्याला जल हे अर्पण करायचं आहे. या दिवशी तुळशीची पूजा करायला विशेष महत्त्व दिलं जातं. तुळशीची पूजा केल्याने असं म्हणतात की साक्षात आपण माता लक्ष्मीची पूजा केली. यामुळे तुम्ही आवर्जून हा एक उपाय नक्की करा. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होत असेल, क्लेश वाढत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुळशीची 5 पानं घ्यायची आहे. ती पानं तोडून तुम्हाला स्वच्छ धुवायची आहे आणि यानंतर ही जी पानं आहेत ना ही तुम्हाला एका तांब्याचा म्हणजे पितळेचा जो तांब्या असतो त्या कलशामध्ये तुम्हाला स्वच्छ पिण्याचं पाणी भरून त्यात ही 5 पानं टाकायची आहेत. आणि नियमितपणे तुम्हाला आंघोळ आणि तुमची देवपूजा झाल्यानंतर ना ही तुळशीचं पाणी टाकलेलं जे पाणी आहे तर हे पाणी तुम्हाला तुमच्या घरातील मुख्य दरवाजावरती शिंपडायचं आहे. यामुळे बघा आपल्या कुटुंबातील क्लेश हा कमी होऊन जवळीक वाढू लागेल आणि आपल्या कुटुंबामधील जेवढे पण सदस्य असेल तर त्यांच्या इच्छासुद्धा पूर्ण होतील. यामुळे तुम्ही हा एक उपाय आजपासून करायला चालू करा. दररोज करायचा आहे आपल्याला हा उपाय. यामुळे आपल्या घरातील कितीही मोठी भांडणे असेल तर ती दूर होईल. त्याचबरोबर आपल्यावर एखादं आर्थिक संकट आलेलं असेल, म्हणजे आर्थिक समस्या आलेली असेल, पैशांची समस्या असेल, खूप कर्ज वाढलेलं आहे, पैसा खूप उधारी झालेली आहेत, लोकांकडनं पैसे घेतलेले आहेत, परतफेड करायची आहे, परंतु आपल्याकडे पैसा येत नाही, पैशांच्या अडचणी आलेल्या आहेत, तर अशावेळी तुम्हाला काय करायचं आहे, तुळशीची जी पानं असतात ना ती तुम्हाला घ्यायची आहे. किती पानं घ्यायची, 5 किंवा 7 तुम्ही घेऊ शकतात. ही पानं घेऊन तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये बांधायची आहेत आणि ही आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवायची आहे. या उपायामुळे सुद्धा घरात पैशांची आवक वाढते आणि आपल्या कुटुंबात समृद्धी जी आहे ना ती वाढत जाते. यामुळे तुम्ही हा एक उपायसुद्धा करू शकतात. उद्या केला तुम्ही हा उपाय तरीसुद्धा चालेल. उद्याचा दिवस जो आहे ना तो अतिशय चांगला दिवस आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही हा एक उपायसुद्धा नक्कीच करू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी तुळशीची पूजाही करायची आहे आणि सांगितल्याप्रमाणे हे उपायसुद्धा तुम्हाला करायचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.